नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
दिनांक दहा जून दोन हजार चोवीस सोमवार रोजी पोलीस अधीक्षक अहमदनगर कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी तक्रारदार संतोष अभिमान काळे व मंदाकिनी काळे, राहणार राशीन, तालुका कर्जत यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री संध्याकाळी साडेसात ते आठच्या सुमारास चौदा ते पंधरा जण आमच्या घरावर हल्ला करण्यास आले. सर्वांच्या हातात कुऱ्हाडी, कोयते, काठ्या होते. सामनेवाले अभिमान काळे, गणेश काळे, सूरज काळे, धनंजय काळे असे चौदा ते पंधरा जण आमच्या घरावर हल्ला करण्यास आले होते. ते सर्वजण राहणार राशीन, तालुका कर्जत. वरील सर्वजणांनी एकत्र येऊन मी घरी नसताना रात्री आठ वाजण्याच्या सुमारास माझ्या घरावर हल्ला करण्यासाठी जमावाने आले व माझे पूर्ण कुटुंब खल्लास करणार होते. परंतु माझ्या पत्नीने व मुलांनी आलेल्या जमावाला पाहून घर सोडून पळाले आणि शेजारील एका घरात माझी पत्नी व दोन मुली लपून व साखळी लावून घेतली होती. तरीसुद्धा दारावर लाथा मारत शिवीगाळ करत होते. तेव्हा घरमालकांनी दम दिला तेव्हा माघारी फिरून सर्वांनी मिळून घराची तोडफोड, पूर्ण संसार उद्ध्वस्त केला. घरातील सर्व कागदपत्रे जसे की रेशनिंग कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, नोटरीचे कागद, घराचा उतारा इत्यादी सर्व कागदपत्रे व तीस हजार रोकड, सात शेळ्या, एक बोकड असा ऐवज घेऊन गेले व जाताना जीवे मारण्याची धमकी दिली. पोलीस अधीक्षक साहेबांकडे काळे कुटुंबियांनी न्यायाची मागणी केली आहे.
मंदाकिनी संतोष काळे, मी राहणार राशीनला. माझ्या सासऱ्यांनी माझे बगर परस्पारे घर नावावर लावून घेतले. त्याच्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनला गेलो आणि पोलीस स्टेशनवरनं तक्रार दिले. तिथं घरी गेलो आम्ही सात वाजता आणि आठ साडेआठ वाजता येऊन तिथं मार हाणण्याची धमकी देऊन मी लोक पळत आलेले बघितले आणि शेजाऱ्याच्या घरी दडले आणि दडून मी त्यांनी सगळं माझ्या घरातलं शेळ्या नेल्या, कागदपत्र नेले, पोरांची लय नुकसान झाली. माझी शेळ्यांची एवढी विनंती आहे माझ्या साहेबाला की मा- माझी एवढी विनंती आहे साहेबाला की माझी एवढी कारवाई लवकर करावं त्यांनी. आणि आम्हाला मारायची धि- धमकी देतात घरी गेल्यावर. मग आम्ही जायचं कुठं? आई बापापाशी गेलो तर आई बापांची खोटे नावं घालतात. मग आम्ही काय करायचं, कुठं राहायचं? ही माझ्या सासऱ्यावर आणि दिरावर आणि नंदावर आणि नंदावर कारवाई लवकर व्हावे.
काळे माझं नाव आहे आणि मी राहणार राशीनला आहे, तालुका कर्जत आहे, जिल्हा अहमदनगर आहे. आणि माझ्या वडिलांनी आणि भावांनी, बहिणींनी, मेहुण्यांनी खोटे कागदपत्र देऊन आमचं घर त्यांच्या नावाला लावून घेतलं आहे. अं, अ, त्यांच्यामुळं आम्ही पोलीस चौकीला गेलो, तर त्यांनी काय केलं परत की घरी येऊन आमच्यावर जीव मारण्याचा अ, आमचा प्रयत्न केला आणि माझं सर्व भावांनी, अ, वडिलांनी, बहिणींनी सर्व अ, शेरडा नेल्या, कागदपत्र नेली पोरांची, आणि घरदार सगळं पत्रे हे फोडले, ज्वारी नेली, तीस हजार रुपये रोकडा होते ते नेले, आ- सात शेळ्या नेल्या, एक बोकड नेलं आणि अ, आता केस घरदार सगळं पत के, केस दाखल केली, आम्हाला एफ आर दिली नाही ह्यांनी. ही अ, पूर्वीपासनं जुनी अ, चोऱ्या माऱ्या करणारे हे सगळे आरोप.
मी जयवंत अण्णा बनकर, बहुजन कल्याण सेना प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. ही जी आता अ, राशीन कर्जत म्हणजे राशीन राहणारे राशी संतोष अ, अभिमान काळे, राहणार संतोष अ, आपलं अ, राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर, यांच्या जी घराची तोडफोड झाली ती यांच्या घरातल्यांनीच, यांच्या भावांनी, यांच्या बापांनी, यांच्या बहिणींनी, यांच्या मेवण्यांनी सर्वांनी मिळून घर लुटून नेले. पार काय ठेवलं नाही. सात शेळ्या, तीन एक बोकड, चार अ, तीन धान्याची पोती आणि तीस हजार रोकडा सर्व लुटून नेले. आता आम्ही एस पी साहेबांच्याकडे आलेलो आहे. आता एस पी साहेबांनी अ, आश्वासन दिले, दोन दिवसात जर कारवाई नाही झाली तर आम्ही परत अ, उपोषणाला बसणार आहे, हे निवेदन दे- देत.